नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे मग नदीवरती मासे पकडायला, म्हणजे गळ बांधायला माशासाठी. तर तिकडे चाललो. आता बघूया किती गल झालेत अर्धे तयार करून, अजून तयार करायचे. चला दाखवतो. पाम्याचा आता इथे गळ बांधतोय. एवढे बांधून झालेत, तर एक शेवटचा तुम्हाला दाखवण्यासाठी बांधतोय.
गोल घ्यायचं याला, असं गोल. सुटली गाठ, थांबा. हे असं डबल घ्यायचं, मग त्याला मशी पील मारायची.
बट्टी फुगडी ना तोला लावून फुल मिल जा बट्टी फुकडी मिली चढ्यावरती.
पील मारलीस, याच्यातनं ही घ्यायची वरती आणि गाठ मारायची जोरात.
गाठ मारायची.
जाम बसली आता खाली, ही वरती घेऊ यायला.
<laughs> काय रे, कोणला आवाज येतोय?
ही अशी गाठ जाम बसली. ही झाली आता तयार झाला.
हम्म.
एक अजून सेफ्टीसाठी बांधून ठेवूया.
तुम्ही काय करायला बघायला आलात? कशा काका गाठ मारतोय, कसा घर बनवतोय? हा हा, आता त्याला काढून घेतोय. ती गाठ सुटायला नको.
गाठ सुटू नये म्हणून.
आणि हा असा मोठा गळ आहे मोठ्या माशासाठी. आणि इथे ह्या काटा आहे, तो आतमध्ये खाल्ल्यावर त्याच्या आतमध्ये अडकतो.
सांगतो ना तुला उद्या.
हम्म, चला चला नदीवर. होय होय, चालू आहे. आता कुठनं सुरुवात करायची गल्ला?
नारीच्या वाटे बसणं.
आता तर आम्ही तिघच आहे, अजून दोघं बघूया येतील. बाबूदा गेलाय संख्यादाला आणायला, बघूया आला तर येईल. तर हे दोघांनी काडू आणून ठेवले बघा. काडू लावतोय गांडूळ गावाला.
त्यांच्या खाण्यासाठी. ह्याच्यात येऊन खाऊन ते गळाला अडक. आपण खाली मळ्यातनं आलेलं आहे आणि ऊसाच्या मळ्यात. आणि आता इथून हा आपला प्रचितगडाचा व्ह्यू दिसतोय, समोरच आहे. पूर्ण धोक्यात गेलाय हा पूर्ण. आता असा दिसतोय पावसाळ्यातून पूर्ण हिरवीगार झाडं. चला जाऊया आता नदीत डायरेक्ट. आमच्यासोबत बाळू पण आहे, चौथा मेंबर बाळू पण आहे. चल, तो आम्ही कुठे जातो तिकडे आमच्यासोबतच असतो. आता आपण आलेलो नदीत आणि इकडे नायरीची वाट आहे जायला उन्हाळ्याची. इथून सरळ आहे आणि इकडून ह्या मळ्यात नाही, ते आपल्या ब्रिज पर ब्रिजपासून चालू होते, तिथून नदीतून तिथे वरती जायला आहे. पण ती उन्हाळ्यातच चालू असते, पावसाळ्यात नाही. बघूया, गल लावूया नदीत.
पोरं पण आहेत, काढू देते. चल चल वरती आहे.
पुढे जाऊया
इथे नाही जागा.
वरती बागेच्या इथं.
हा
चला जाऊया वरती.
हो, बांधून दाखव, बांधून मागच्या
आणि हे मासेचं बांधण, मासे जेव्हा चढतात ना तेव्हाच आहे, पावसातून, पहिल्या पावसातून.
पावसातून, पहिल्या पावसात. चले.
आणि हे खाली आहे त्याला म्हणतात पाळणा, त्यात ते मासे पडतात. असं बांधलं छोटंसं आहे पण मस्त आहे, कारण बाजूला नदी पण आहे. ते त्या शेरणीला वरतून आले नदी सह्याद्रीतून. एक गल बांधून झालाय. इकडं अजून गळ काढून लावतोय गळांना, ते आपल्याला काम सोपं पडेल. बाळू पण बसायच्या बाजूला. आणि खालच्या शेरणीला बांधतोय.
दुसरा पण गळ बांधून झालाय. येतो बाहेर बघा. अजून बाबूदानी दोघं आलेच नाहीत रे.
थोडं पाणी आहे.
पाणी कंबार कमरे एवढं आहे पाणी. पाऊस पण येत आहे तिकडून, भरलाय. छत्रीवाला पण अजून आलाय नाही. दोघं जण आलेत. या खाली या. हा नाही पुढे बांधताय. तिसरा गळ बांधतोय इकडे या शिरणीला. बघूया आता सकाळी लवकर यायला लागेल, सकाळी तरी सहा वाजता. बघूया आता आपल्याला कधी उठवतंय. गळ बांधताना नेमकी जागा बघून बांधायला लागते, जिथे मासा येऊन आपल्या गळाला अडकेल. तर हे दोघं जण आले, बाबूदा आणि संख्याला. जाऊया पुढं. अजून तीन लावून झाले, अजून आपल्या गळ्यात भरपूर आहेत. परवा किती भेटले ते रे लावले तेव्हा? तीन मोठे मासे भेटले, एक मोठा होता आणि दोन छोटे होते. परत चौथा गळ बांधतोय इथे.
तिला नव्हता. हा
एकदम झाडाच्या मुदाशी बांधायला लागतो, म्हणजे माशांना जरी झटकला तरी तो सुटला नाही पाहिजे. पाचवा एक बांधतोय खाली, खालच्या शेरणीला.
काय काय दे
आहे काय रे?
चल दे चल जा जा.
सातवा गळ बांधतोय. समोर नायरीचा पाऱ्या. आपण जवळपास धामणकोंडीच्या इथं आलेला आहे. दाखवतो धामणकोंड कशी आहे ती.
आता तुझं पाणी बघ किती कमी झालं.
काल कुठं होतं पाणी?
एवढं होतं बरोबर.
वरती बांधतेस काय का?
अजून एक गल लावायला त्या साईडला गेलाय.
हा बघा इकडनं कसा दिसतोय व्ह्यू. वरती गेला अजून दाखवतो, वरतून मस्त दिसेल धामणकोंडीतून. तिथेच आहे वरती धामणकोंडी, इथे सर्व कातल आहे, थोडा तिकडे धबधब्या टाईप पडतं सर्व. चला वरती जाऊया त्या साईडला. हा भरपूर आहे पाणी, वरतून जाऊया. इथं नाही दिसत, वरती जायला लागेल, वरतून जाऊया. तर आम्ही आलेलो धामणकोंडीवरती, एकदम आंघोळीची फेमस जागा. इथे पण एक बांधण बांधलेलं आहे रे, छोटंसं आहे. नदी इथे जवळ आहे ना, तर नदीकाठी तुम्हाला बांधण दिसणारच. ची धामणकोंड. उन्हाळ्यातून आम्ही इथे येतो आंघोळीला, इकडे पाणी असतं. आणि वरती असा हे धबधब्या टाईप दिसतं मस्तपैकी. आणि हे जे लाकूड दिसतंय ते लॉकडाऊनच्या टायमिंगला जो पूर आलेला ना त्याच्यातून वाहून आलेला आहे. आणि असं एकदम मस्त व्ह्यू दिसतो आपण सर्व खालपर्यंत. आणि ही ही पाण्यातूनच ही तयार झालेला खड्डा आहे कातलामध्ये, एकदम भारी. चला इकडे पण बघूया, पुढे अजून दाखवतो. हे बघा एकदम खतरनाक. उन्हाळ्यातून पोहायला इकडे जाम मजा येते. वरती ढगांचा व्ह्यू कसा बघा मस्त दिसतोय. ओ किरण ऊन पडलंय एकदम, एकदम खतरनाक. पाण्याचा आवाज बघा कसा येतो, एकदम मस्त येतो एकदम. आणि हे वरतून असा दिसतो एकदम भारी. आहे थोडेसेच गळ उरले, दोन तीन आता लावतायत. कधी पण नदीत उतरताना ना सावकाश उतरायला लागतं, कारण वरती पाऊस पडलेला सह्याद्रीमध्ये आपल्याला खाली समजत नाही, कारण आपल्याकडे ऊन पडलेलं असं वरती पाऊस पडत असतो, तर पाणी लगेच येतं आणि अंदाज पण समजत नाही लगेच. त्यामुळे उतरताना नदीत उतरताना सावकाश काळजी घ्या नदीत उतरताना.
जे गावाकडे असतात त्यांना माहिती असतं, त्यामुळे असं काय विषय नाही. शेवटचा गळ बांधून येत आहेत, झाले सगळे गळ बांधून आले आता बाहेर. वाजलेत मस्त की संध्याकाळचे साडेपाच. आता गळ बांधून झाले आणि आता मी घरी चालतोय जंगलातनं शॉर्टकट. एकदम जुनी वाट आहे ते आता पूर्ण बंद बंद व्हायच्या मार्गावर आहे. ते कितीला झाले रे गल? सव्वीस गल बांधले ते तेवढे सकाळी काढायचे, बघायचे आपल्याला, तुला काय भेटतंय काय. आता सकाळचे साडेसहा वाजतात आणि आपण चाललोय गल काढायला. आणि आपल्यासोबत प्रदीप आणि पिट्या पिट्या पण आहे, त्यांची आपल्या वरच्या साईडला आहेत, तर ते पण आहेत. चला आता डायरेक्ट भेटूया नदीत गेल्यावरती. चला नदीत गेल्यावरती भेटूया आता. आता आम्ही आलेलो होतो नदीत, खोदलेलो होतं, तर आता ते गल बघायला गेले. बघूया काय भेटते का आता आपल्याला. मासा वाटतं भेटलाय, तर लागलाय वाटतं गळाला मासा. बघूया केवढा मोठा आहे. हा तो बघा, दिसला काय? तो बघा, बघूया केवढा मोठा लागतोय. पहिला मासा भेटला. हा तो बघा, भेटलाय पहिला मासा. सकाळचा व्ह्यू बघा कसा दिसतोय. असं सकाळ सकाळ धुकं पडलेलं आहे मस्त. सकाळ सकाळचं वातावरण पण एकदम भारी असतं. हा बघा तो मासा, मस्त खतरनाक. बघूया तिकडे बघायला गेले काय भेटते का अजून. बघूया आता अजून किती भेटतात आपल्याला. हा एक भेटलाय. भेटला काय रे? लागलाय, भेटलाय भेटलाय मासा भेटलाय अजून एक.
केवढा आहे बघूया.
आता आलं.
बघा आता बघा,
लव.
ए गेला एक,
गेला.
हट गेला गेला. काल जिथे आपण गल लावायला सुरुवात केलेली, गल लावायला सुरुवात केलेली तिथं आपण आता आलेला आहे लास्ट गल बघायला. बघूया काय भेटते काय. एकच मासा भेटला, एक लागलेला पण तो सुटून गेला, निघून गेला, नीट अटकला नव्हता. तर आपल्याला एकच मासा भेटला. तर आपण जाऊया आता घरी. एकच लागला, एक भेटलेला पण तो गळा नीट लागला नव्हता, त्यामुळे काढताना तो गेला. चला तर आता डायरेक्ट घरी जाऊया, बघूया छोटे अंश आणि अर्णव काय बोलतात. मासा तसा छोटाच आहे पण बघूया चला. तर आता आम्ही घरी पोचलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, एकच मासा भेटला, पंचवीस एक गल लावलेले होते. तर कधी कधी असं होतं नाही भेटत, तर कधी कधी काहीच नाही भेटत, तर कधी कधी भेटतात. तर बघूया. चला आता जाऊया घरी. मी आता घरी फ्रेश बिश होतो. चला असं भेटूया आता नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.